नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, जे नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोधकर, सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना यांच्या गावचं मैदान म्हणजेच घरचं मैदान आहे बुधचं. मित्रांनो, हे मैदान बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडते. आज ओपनचं मैदान आहे. एक नंबरला बक्षीस असणार आहे 61,000 रुपये. तर मित्रांनो, आपला लाडका तेजा तेजा कालच कलेढोण मैदानात पळाला आहे, जे तेजाचे मालक आहेत अजय शेठ कलेढोणकर यांच्या मैदानात. आणि या मैदानात एक नंबर केला आहे काल शास्त्रसोबत पण. पण मित्रांनो, आजचा सुद्धा तेजासाठी होम ग्राउंडच असणार आहे, कारण हे विठ्ठल नानांचे गावचं मैदान. मग मित्रांनो, तेजा कालच पळाला, मित्रांनो, आज पळणार का नाही तर बघूया. घरचं मैदान आहे, त्यामुळे पळू पण शकतो आणि कालच पळाला आहे, त्यामुळे नाही पण पळू शकत. बघूया, थोड्या वेळा मैदान चालू होईल. जर काय अपडेट मिळाली तेजा पाळणार का नाही, तर नक्की तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजा सलग दुसऱ्या दिवशी पाहायला पाहिजे का नाही, पळेल का नाही, कमेंट करून नक्की सांगा. चाल मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.